नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. शहाड रस्त्यावर दलदलीमध्ये उभारले चाळीस बाय चाळीसचे महाकाय होर्डिंग. कांदिवलीच्या ए एस ॲडव्हर्टायझिंग नोंदणीकृत संस्थेचे होर्डिंग. मुंबईत होर्डिंग कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच ठिकाणी असलेल्या अनधिकृत व धोकादायक होर्डिंग काढण्याची कार्यवाही सुरू असतानाच कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शहाड मोहने रोडवर दलदल असलेल्या जागेत चाळीस बाय चाळीसचे महाकाय होर्डिंग उभारले गेले असल्याने सदरील होर्डिंग उभारताना विकासकाने अटी शर्तींना फाट्यावरच मारून होर्डिंग उभे केलेले आहे. त्यामुळे मुंबईतील घटनेची पुनरावृत्ती इथे होऊ शकते याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, कांदिवली येथील मेसर्स ए एस ॲडव्हर्टायझिंग या नोंदणीकृत संस्थेचे मालक सागर अश्विन झटाकिया यांचे कार्यालय ए एक हजार पाचशे एक Breezy Corner Society, Mahavir Nagar, ninety feet road, Kandivali पश्चिम येथे कार्यालय असून त्यांनी धाकटे शहाड पश्चिम ज्ञानेश्वर दीनानाथ स्टोअर येथे राहणारे अशोक दाजी काशेळकर व अजय अशोक काशेळकर यांच्या भूमापन क्रमांक शेहेचाळीस उपविभाग क्रमांक पाच नुसार सहा मे दोन हजार चोवीस केलेल्या नोटरी करारनाम्यानुसार सदरील जमिनीवर पाच बाय पाच उभा पिलर आणि जमिनीवर चाळीस बाय चाळीस फुटाचे पाटपोट होर्डिंग लावण्याचे ठरवले आहे. सदरील होर्डिंग हे कल्याणहून शहाडला जाताना डाव्या बाजूला व शहाडवरून कल्याणकडे येताना उजव्या बाजूला दिसेल अशा स्थितीत उभे केले आहे. सदरील करारनामा हा दहा वर्षांसाठी केला असून प्रतिमाह पंचवीस हजार रुपये असे एकंदरीत तीन लाख रुपये भाडे वार्षिक ठरलेले आहे. असे असताना देखील ज्या ठिकाणी हे महाकाय होर्डिंग उभे केलेले आहे त्याखालची सर्व जागा ही दलदलीची असून तिथे तुटलेल्या लाद्यांचा भरणा केलेला आहे. तसेच खाली गटाराचे घाण काळे पाणी वाहत आहे. सदरील होर्डिंग लावण्याचे काम सुरू असताना तेथून जेवढे पाणी हटवले जात होते तेवढेच पाणी तिथे पुन्हा भरत होते. त्यामुळे असे असतानाही सदरील होर्डिंग कुणाच्या आशीर्वादाने उभे राहिले? केडीएमसीचा एकही अधिकारी, कर्मचारी, इंजिनियर प्रत्यक्ष जागेवर पाहणी करायला का उपस्थित नव्हता? की मुंबईला घडलेल्या होर्डिंगच्या दुर्घटना होण्याची कल्याण डोंबिवली महापालिका वाट पाहते का, असा प्रश्न निर्माण होत आहे. होर्डिंगला परवानगी किती फुटांची?
मेसर्स ए ॲडव्हर्टायझिंगने केडीएमसीच्या मालमत्ता विभागात नऊ मे दोन हजार चोवीस रोजी मागणी केलेल्या होर्डिंगबाबतची मंजुरी अतिरिक्त आयुक्तांनी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी दिली. तसेच सहाय्यक आयुक्त मालमत्ता तुषार सोनवणे यांनी तीस बाय पंधरा असे दोन मग एकूण नऊशे चौरस फूट पंचवीस रुपये प्रति चौरस फूट प्रमाणे एक वर्षाचे दोन लाख सत्तर हजार रुपये व अठरा टक्के जी एस टी रुपये अठ्ठेचाळीस हजार सहाशे असे एकूण तीन लाख अठरा हजार सहाशे रुपये पंधरा दिवसात भरून पावतीची प्रत मालमत्ता विभागात सादर करण्यासाठी पत्र दिले होते. त्यानुसार सदरील होर्डिंगची परवानगी ही तीस बाय पंधरा अशी असताना सदरील मालकाशी एजन्सीने केलेल्या करारात होर्डिंग चाळीस बाय चाळीस असल्याचे नमूद केल्याने याचे गौडबंगाल काय असा निर्माण होत आहे. परवानगी कमी चौरस फुटांची आणि होर्डिंगची मूळ उंची रुंदी प्रत्यक्षात वेगळी असे दिसून येत असल्याने यात काही घोटाळा होत आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. याबाबत अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्याकडे विचारणा केली असता आमच्याकडे इंजिनियरने स्ट्रक्चरल ऑडिटचे स्टेबिलिटी आलेली नसल्याचे सांगितले. सहाय्यक आयुक्त मालमत्ता विभाग तुषार सोनवणे यांना याबाबत विचारणा केली असता दहा मिनिटात फोन करतो असे बोलले, मात्र पुन्हा फोन केला नाही. तर आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना भेटण्याचा प्रयत्न केला असता मॅडम या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये असल्याचे त्यांचे स्वीय सहाय्यक पाटील यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.